नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज आपण करणार आहोत मटकीची उसळ. तर ही मोड आलेली मटकी ना मी घरीच तयार केली. तर ती कशी तयार केली तर काल सकाळी ना मी ही मटकी दिवसभर पाण्यात भिजत ठेवली आणि संध्याकाळी ती अशी चाळणीत नितळत ठेवून कॉटनच्या कपड्यात नितळल्यानंतर बांधून ठेवली. मग रात्रभर कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवल्यामुळे त्याला असे कर आले. तर आता आज सकाळी आता मी याची उसळ करायला घेतली. तर आता पण उसळ करायच्या आधी पण एकदा धुवून घेतली नितळून, म्हणजे ती चिकट होत नाही. अशी तुम्ही पाहू शकता किती छान ह्याला कर आलेत ते. आणि त्यासाठी मी काय केलं, इथं एक मोठा कांदा कट करून घेतला आहे, एक टोमॅटो, हिरव्या मिरचीचे मोठे तुकडे केलेत का तर मुलाला खाताना ते काढता यावे म्हणून छोटे छोटे केले नाहीत. तुम्ही लहान करू शकता, मी असे मोठे मोठे केलेत कारण त्याला निवडता यावे लवकर म्हणून. कोथिंबीर स्वच्छ धुवून नीट करून घेतली. हे पाणी ना मी आता गरम करून घेणार आहे. आणि मोहरी, फोडणीसाठी जिरे, मीठ, हळद, धनेपूड, हिंग घेतला आहे थोडा आणि हा लसण आणि हे ना शेंगदाणे भिजत घातले थोडे, म्हणजे लवकर शिजतील म्हणून एक 15 मिनटापूर्वीच ह्यातलं आता हे शेंगदाणे पाणी काढून हे घेते. आणि इकडं कढईत तेल गरम करायला ठेवले. तर मी ना आता हे पाणी आधी गरम करायला ठेवते आणि आता दाखवते तुम्हाला. तर आपलं तेल गरम करायला ठेवलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे असेल कढीपत्ता तर तुम्ही कढीपत्ता घ्या, माझ्याकडे नव्हता सध्या. मी आता तेल गरम झाले तर मोहरी टाकते, गॅस कमी करते, फोडणी करपुणे म्हणून. आपली मोहरी तडतडली, यात मी हे जिरे टाकते, नंतर लसूण, नंतर मिरची, नंतर कांदा. कांदा टाकल्यानंतर मी गॅस जरा मोठा करते, म्हणजे कांदा आपला लवकर परतल म्हणून. आणि कांदा जास्त लाल करायचा नाही आपल्याला, म्हणजे जास्त करपवायचा नाही, असं जरा मऊ झाला की मग नंतर सामान टाकायचं, कारण ह्याला उसळीला जास्त कांदा लाल नाही छान लागत. तर आता हे कांदा टाकल्यासच मी मीठ टाकते, म्हणजे आपला कांदा लवकर परतल म्हणून. आणि आता ना हे मिक्स करते आणि जरा कांदा ना लाल होऊन देते आणि 2 मिनटं कांदा परतला का नाही मग नंतर तुम्हाला दाखवते. तर मी फुल गॅसवर ना आपला कांदा ना चांगला एक 3 ते 4 मिनटं असा परतून घेतला, जरा लालसर कलर आला आहे तुम्ही पाहू शकता. आता ना मी याच्यात टोमॅटो टाकते.
आता गॅस बारीक करून टोमॅटो चांगला 2 मिनटं परतून देते. तर आपला टोमॅटो जरा मऊ झाला आहे. आता मी याच्यात शेंगदाणे टाकते भिजवलेले आणि आपली मटकी पण याच्यातच टाकते. हे चांगलं मिक्स करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तिखट पण थोडं लाल तिखट किंवा काळा मसाला पण टाकू शकता, पण मी माझी मिरची खूप तिखट आहे आणि लहान मुलाला खायची ना, म्हणून मी याच्यात लाल तिखट आणि मसाला टाकलेला नाही, मी फक्त मिरचीच टाकणार आहे. आता हे चांगलं मिक्स करते, गॅस फुल करते. आता याच्यात मी हे धनेपूड, हळद, हे हिंग आणि जे आपलं मीठ होतं ना, थोडं टाकलं होतं मी कांद्यात आणि ते शिल्लक राहिलेलं ते मीठ ते पण यात टाकते. गॅस कमी करते आता आणि हे चांगलं मिक्स करते. आणि मिक्स करून ना आता ह्याला तेलातच मी एक चांगली 5 मिनटं बारीक गॅसवर तेलात ह्याला चांगली एक वाफ येऊन देते झाकण टाकून आणि ह्या छान हे करून देते, शिजून देते तेलातच ह्याला. आणि मग 5 मिनटानंतर मी जे पाणी गरम करत ठेवले ना ते पाणी आणखीन टाकते ह्याच्यात. तेलात जरा थोडं शिजून दिलं ना मिठात आणि तेलात तर आपल्या ह्याला उसळीला ना खूप छान चव येते. आणि शेंगदाणे ना असं उसळीत मला ना शेंगदाणे खूप आवडतात म्हणून मी जास्त टाकले शेंगदाणे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील. आता मी याच्यावर झाकण टाकून हे 5 मिनटं शिजून देते. तर मी ना 5 मिनटं झाकण टाकून आपली मटकीची उसळ ना शिजून दिली. आता तुम्ही पाहू, मी ह्याला हलवते आणि जे मी इकडं गरम पाणी करून ठेवलं होतं ना, तुम्ही पाहू शकता खाली नाही चिटकलं. असे तेलात शिजून दिली ना की छान लागते. आता पाणी टाकून आपले शेंगदाणे आणि मटकी शिजण्यासाठी म्हणून हे गरम पाणी टाकते. आणि हे पूर्ण गरम पाणी ना परत त्यात हे होऊन द्यायचं, आटून द्यायचं, म्हणजे आपली उसळ चांगली शिजते. आता गॅस फुल करते थोड्या वेळ. एक अंदाजे मी एक वाटी, मोठी वाटी भरून पाणी टाकले एवढ्या उसळीसाठी. आता गॅस बारीक करते आणि झाकण ठेवून हे पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजून देते आणि पूर्ण शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर मी ना बारीक गॅसवर झाकण ठेवून 10-12 मिनिट आपली ही मटकीची उसळ शिजून दिली. पूर्ण पाणी आटेपर्यंत मला 12 मिनिट लागते. आणि मी ना तुम्हाला त्यात कोथिंबीर टाकताना दाखवायची विसरले होते. मी झाकण टाकताना त्यात कोथिंबीर टाकली होती आणि तरी पण आणखीन वरून तुम्हाला हे करण्यासाठी एकदा आणखीन वरून थोडी टाकते. मग एक मिनिट. तर कशी वाटली तुम्हाला माझी मटकीची उसळ ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.